वर्ष काम केले. असा संतोष देशमुख आपल्या सर्वांचा एक आवडता, त्याची काही दिवसापूर्वी एक निर्घृण हत्या झाली. ती घटना नुसत्या या परिसरासाठी नव्हे तर पूर्ण राज्यासाठी एक एकदम हृदयाला छेद करणारी ती घटना आहे. ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस बाप्पा आणि मी दिल्लीमध्ये होतो. बाप्पांना मी रात्रभर अक्षरशः ह्या पी आयला फोन करा, एस पीला फोन करा, आम्हाला किती टक्के रिस्पॉन्स आला, किती टक्के नाही आला, ते आम्ही नंतर संसदेतसुद्धा मांडण्याचा प्रयत्न केला. केंद्रीय गृहमंत्र्यांना सुद्धा बाप्पा आणि आम्ही भेटलो. ताईंच्या नेतृत्वाखाली आम्ही दुसऱ्या दिवशी लोकसभेच्या सभापतींना सुद्धा आपल्या महाराष्ट्रातल्या सर्व खासदारांना घेऊन भेटलो की ही घटना घडली, त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी ज्या घटनेमागं जे आरोपी आहे आणि त्या आरोपींच्या पाठीशी कोण आहे आणि कोणाच्या मार्गदर्शनाखाली या सगळ्या गोष्टी चालू आहे याची उकल झाली पाहिजे आणि जे खरे आरोपी त्या आरोपींना सजा लागली पाहिजे. या बाबतीत आम्ही संसदेमध्ये प्रयत्न केले. खाली संदीप भैया असू, आमचे जितेंद्र आव्हाड असू, या सर्व मंडळींनी विधानसभेच्या अधिवेशनामध्ये सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न केलेले आहेत. तर आम्ही या परिवाराला एक सांगू इच्छितो की पवार साहेब आणि आम्ही सर्वजण या परिवाराच्या पाठीशी या घटनेचा पूर्णपणे तपास लागत नाही तोपर्यंत आम्ही या परिवाराच्या आणि या खुनाची चौकशी करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असू. आणि या परिवाराला एकच सांगू इच्छितो, आत्तासुद्धा साहेबांनी या परिवाराशी बोलत असताना त्या मुलीच्या शिक्षणाच्या बाबत असो किंवा इतर सगळ्या गोष्टी समजून घेतलेल्या आहेत. तर या परिवाराचे आम्ही आधार म्हणून बाप्पा असो, आम्ही संदीप भैया असो, आमचे या ठिकाणी टोपे साहेब असो, आम्ही सर्वजण असो, हेच या ठिकाणी सांगतो.